नमस्कार, मी रवी जोशी, महाराष्ट्र मंडळ शिकागोचा अध्यक्ष 2017. मंडळाची सुरुवात 1969 साली शिकागोमध्ये झाली आणि आता 48 वर्ष ऑलरेडी पूर्ण झालेली आहेत. मंडळ जोमाने चालू आहे आणि मंडळाचं जे ध्येय आहे की सगळ्या शिकागोतल्या मराठी जनांना एकत्र आणून त्यांना पुढे न्यायचं आणि त्यांच्यात एकोपा वाढवायचा. आम्ही केवळ याच एका उद्देशाने प्रयत्न करून साधारणतः वर्षातून एक 15 एक कार्यक्रम आम्ही करतो. त्यातले 4 कोअर इव्हेंट असतात आमचे, ते म्हणजे मकर संक्रांत, नंतर आजचा गुढीपाडवाचा प्रोग्राम चालू आहे, गणपती आणि नंतर दिवाळी. आणि त्याचबरोबर आम्ही इतर ॲज अ सोशल ऑर्गनायझेशन म्हणून आम्ही बऱ्याच वेळा श्रमदानाचे एकत्र कार्यक्रम करतो. त्याप्रमाणे आम्ही बऱ्याचशा वेळा आमचे प्रोग्राम्सचे जे प्रोसिडिंग्स असतात ते कुठल्या तरी सामाजिक संस्थेला आम्ही दान म्हणून देतो. So that is just to get as a social face for this united Marathi community आणि हा आमचा प्रयत्न आहे. It's working out very really good. आम्हाला लोकांचा तुडुंब प्रतिसाद मिळतो आहे. All the viewers, please visit our website mahamandalchicago.org आणि do like us on Facebook आणि तुम्ही आमच्या ईमेलला पण तिथे सबस्क्राईब करा, तुम्हाला आमचे कायम अपडेट येत राहतील.
नमस्कार मंडळी, मी सुनील देव, महाराष्ट्र मंडळ शिकागोचा ट्रेझरर. मी गेल्या 21 वर्षापासून शिकागो आहे आणि गेल्या 4 वर्षापासून शिकागो महाराष्ट्र मंडळात सक्रिय आहे. तर महाराष्ट्र मंडळाचा हेतू असा आहे की भारतातून वेगवेगळ्या प्रांतातून जे महाराष्ट्रीयन लोक शिकागोमध्ये येऊन स्थायिक झाले आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि त्यांच्या मुलांसाठी त्यांना बेसिकली महाराष्ट्राविषयी किंवा आपल्या संस्कृतीविषयी काही कळावं म्हणून महाराष्ट्र मंडळ सुरू केलं होतं. आणि गेल्या 4 वर्षापासून Maharashtra Mandal Chicago मराठी शाळा पण आम्ही सुरू केली आहे आणि त्यात बरेच मुलं, ऑलमोस्ट 40 ते 50 मुलं दरवर्षी या शाळेमध्ये येतात आणि ती शाळा जी आहे ती इलिनॉय स्टेटकडनं रजिस्ट्रेशन पण मिळालं आहे.
आमच्या साधारणतः कार्यकारिणीमध्ये आत्ता एक 70 एक लोक ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे 70 म्हणता 35 फॅमिलीज म्हणूया आपण, कारण नॉर्मली अख्खं कुटुंबाच्या कुटुंब इन्व्हॉल्व होतं त्यामध्ये. आणि कसं होतं की त्याच्यातनंच मग मैत्रीचे संबंध निर्माण होतात आणि it goes together, it is working really good त्यामध्ये. आणि शिकागो मंडळाला तसं म्हटलं तर 2011मध्ये BMM झाल्यानंतर मंडळाने कात टाकली आणि याच्या अगोदर सगळ्या प्रोग्रॅम्स तुरळक उपस्थितीमध्ये व्हायचे, पण we took it forward आणि सगळ्याच लोकांनी हातभार दिला. जुन्या जाणत्यांचा अनुभव आणि नव्यांचा उत्साह याचा संगम साधत we are going forward. मंडळाचा डेटाबेस साधारणतः 1300 लोकांचा आहे. आमचं 8 वर्ष म्हणजे महिन्यातून साधारणतः एक 8 एक ईमेल ब्लास्ट आमच्या जातात नॉर्मली. शक्यतो आम्ही अवॉइड करतो जास्तीत जास्त लोकांना भडीमार नको म्हणून त्याचा. आणि हे सगळं 1300 लोकांपर्यंत पोचतं दरवेळी आणि आम्हाला कार्यकारिणीला त्याच्यातनं रिस्पॉन्सही चांगलाच मिळतो त्यामध्ये. आता मागच्या वेळी आम्ही जो मकर संक्रांतीचा प्रोग्राम केला होता तिथे महेश काळे आले होते आणि त्यांच्या गायनाच्या प्रोग्रामला 800 लोकांची उपस्थिती होती इथे. आजच्या तीन पायाच्या शर्यतीला मोर दॅन 550 लोक आहेत. सो मंडळ is working really good.
Me basically बडोद्याला होतो आणि बडोद्याहून शिकागोला मूव्ह झालो आणि बडोद्यात महाराष्ट्रीयन, गुजरातमध्ये महाराष्ट्रीयन आणि मग शिकागोमध्ये इंग्रजी वस्तीत महाराष्ट्रीयन, हे पाहून मला असं वाटलं की आपण मराठी माणसासाठी, मराठी लोकांसाठी काहीतरी करावं. त्या हेतूनी मी महाराष्ट्र मंडळाचा कार्यकर्ता झालो 2013ला आणि तेव्हापासून ते 2017 मी महाराष्ट्र मंडळाच्या वेगवेगळ्या पोझिशनमध्ये आहे, व्हाईस प्रेसिडेंट आणि ट्रेजरर. सो यावर्षी ट्रेजरर म्हणून आहे आणि मुख्य हेतू असा आहे की महाराष्ट्रीयन्सला शिकागोमध्ये जे मराठी लोक आहेत त्यांच्यासाठी चांगले चांगले प्रोग्राम आणून प्रस्तुत करावं, तेवढं आमचं ध्येय आहे. आणि मराठी भाषेचा प्रसार, म्हणजे इथे जी मुलं जी वाढलेली आहेत त्यांना मराठी भाषेत काय आहे ते कळावं यासाठी महाराष्ट्र मंडळ सक्रिय आहे आणि त्याबरोबर मराठी शाळा ही पण सक्रिय आहे.
फक्त एकच धर्तीचे प्रोग्राम करत नाही आम्ही, तर गाणं, नंतर इव्हन गाण्यामध्ये सुद्धा नाट्यसंगीत, शास्त्रीय संगीत, भावगीतं, त्यानंतर मग नाटक, गप्पांचा कार्यक्रम किंवा इव्हन गप्पांची मैफिल म्हणूया त्याला, किंवा नृत्य किंवा एकांकिका स्पर्धा, आम्ही असे बऱ्याच विविधांगी कार्यक्रम करतो. आणि यामध्ये काय होतं की प्रत्येकाचे we try to cater to all the kind of likings आणि it works out that way good. Marathi भाषा म्हणजे कसं आहे, आपली भाषा आहे आणि ही भाषा आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची धडपड आहे शेवटी. म्हणजे मागच्या 2-3 वर्षापूर्वी जेव्हा गणपतीच्या मिरवणुकीमध्ये माझ्या 5 वर्षाच्या मुलीने ती बाहेर तिथे समोर फुगडी घातली, तेव्हा मी म्हटलं की this is what we want to do. ती जी गोष्ट होती, that is really something we miss here. आणि आपल्या ही जी आपुलकीची गोष्ट आहे ना, that something we try to generate out of Maharashtra Mandal. ही भावनिक नीड आहे महाराष्ट्र मंडळ ही आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतो आहे की लोकांना कसं ह्याच्यातून एकत्र येता येईल आणि आमचा हाच प्रयत्न चालू असतो. त्यामध्ये ते सगळे कार्यकर्ते इथे आहेत. Everybody is working hard आणि त्यांचे स्वतःचे व्यवसाय सांभाळून हे ॲज अ व्हॉलेंटरी एफर्ट म्हणून ते हे सगळं काम करतात. Hats off to them. त्यांच्या जिद्दीपुढे आणि त्यांच्या सहभागाशिवाय ह्यातलं काही शक्य होणार नाही आहे. शेवटी कसं आहे, प्रत्येकाला आपापला व्यवसाय असतोच, पण एक पाऊल पुढे नेऊन थोडंसं एफर्ट टाकून जर कम्युनिटीसाठी काही करता आलं तर त्यातला हा एक एफर्ट आहे आणि that's what we are here for. एकदा मंडळात येऊन बघा, एकदा इथे उभं राहून कार्य करून बघा. It's fun. There are so many takeaways. आत्ता इथे येऊन मला शिकागोत येऊन 8 एक वर्ष झाली आहेत. तुमचा जो काही सगळा मित्रपरिवार आहे तो महाराष्ट्र मंडळाने दिलेला आहे. आणि शेवटी कसं असतं, आपण इथे आज 10,000 मैलावरती आहोत आणि काय होतं की कुटुंब सगळं मागे ठेवून आलेलो आहोत. ही मित्रमंडळी हेच आमचं कुटुंब आहे, राईट? उद्या अडल्या नडल्याला काही झालं तरी आम्ही ह्यांच्याकडे धावणार आहोत. So that's how it works. आणि मंडळ is actually generating that kind of a support system around आणि that's is a need of a time. Perfect. Thank you so much. तुमचं एफर्ट्स आर वाखाणण्याजोगे आहेत खरंच आणि keep continuing. There are hurdles always in life, but I think you should get in, keep striving. मंडळाचं दरवर्षी आम्ही एक घोषवाक्य जाहीर करतो. यावर्षीचं घोषवाक्य आहे MMC painting social face of united Marathi community, किंवा मराठीतलं जसं आम्ही असा अनुवाद केला आहे तो म्हणजे असा आहे की मनी आमुच्या माय मराठीशी ओढ, देव तयाला समाजकार्याशी जोड. So that's how we want to get a social element involved. नुसतं एकत्र येऊन गप्पा मारून जेवण्यात थोडाफार त्याच्यात पुढे जायचं आहे आणि ॲज अ युनायटेड कम्युनिटी म्हणून आपली एक ओळख निर्माण करायची आहे इथे आणि that creates a very positive impact even for us and even for next generation. At a point कसं आहे ना की पुढच्या जनरेशनला असं वाटलं पाहिजे की मी मराठी आहे या सगळ्याचा आम्हाला अभिमान बाळगता आला पाहिजे. That's where our efforts are. Thank you so much.